CETचे विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या GMS CET 2.0 YouTube चॅनलमध्ये. तुम्ही थंबनेल टायटल पाहिल्याप्रमाणे की एक CETच्या विद्यार्थ्यांसाठी एक धक्कादायक बातमी आहे. तर काय आहे ती धक्कादायक बातमी, तर ती सांगणार आहे. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत भेटत राहतील. ठीक आहे. आणि त्याचबरोबर तुमच्या मित्रांना देखील हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. जर अजून तुम्ही आपला Telegram group, WhatsApp group join केला नसेल आणि इंस्टाग्रामला अजून फॉलो केलं नसेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये तिन्हीच्या लिंक दिलेल्या आहेत, लवकर जा, क्लिक करा आणि फॉलो, व्हॉट्सअप ग्रुप जॉईन आणि टेलिग्रामला देखील जॉईन करून घ्या. तर चला, व्हिडिओला वेळ न घालता व्हिडिओ स्टार्ट करू. ठीक आहे. आणि व्हिडिओला लाईक देखील करा, भरपूर जण लाईक करत नाही. आम्ही तुमच्यासाठी इतकी मेहनत करतो, असे इम्पॉर्टंट अपडेट आणतो आणि तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करत नाही. विद्यार्थी मित्रांनो, सबस्क्राईब आणि लाईक करत चला. तर पहा, CETच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जर तुम्ही आलात तर त्या ठिकाणी एक नोटीस आलेली आहे, एक नवीन नोटीस आलेली आहे. नोटीस बारमध्ये एक नवीन नोटीस जाहीर झालेली आहे. ठीक आहे. एक या ठिकाणी खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी फीज रिफंड म्हणून एक नोटीस दिसेल, 3 नंबर. ठीक आहे. या बटनावरती क्लिक केलं तर तुम्हाला ही नोटीस वाचता येणार आहे. तर ही नोटीस मी आता डाउनलोड केलेली आहे. तर पहा, तर तुमच्यासमोर एक नोटीस आहे पहा. तर MHT CETच्या ऑफिशियल वेबसाईटवरती इम्पॉर्टंट नोटीस म्हणून आलेली आहे. तर या ठिकाणी जर तुम्ही खाली आलात तर पहा, attention all student regarding to refund candidates registration. जे BA असेल किंवा मग तुमची BEd असेल CET किंवा BSc असे जर CET असेल तर तुमच्यासाठी एक important update आहे, न्यूज आहे. ठीक आहे. तर पहा, as a common entrance exam म्हणजे CET ह्या एवढ्या CETसाठी जी आहे ती academic year has been cancel, ती कॅन्सल झालेली आहे. Instruction have been issue regarding the refunds of candidate registration fee. तर रजिस्ट्रेशन फी जी आहे ती तुम्हाला येऊन जाणार आहे, बॅक येऊन जाणार आहे. ठीक आहे. रजिस्ट्रेशन फी भरपूर जण म्हणतील मग कधी येणार आहे, तर ती नक्की 100% येणार म्हणजे येणार आहे. तर पहा, रजिस्ट्रेशन फी कुठे रिफंड होणार आहे, तर तुम्ही जे फॉर्म भरताना खातं किंवा मग जे डेबिट कार्डनी कशाने पेमेंट केलं असेल त्याच्यावरती ती फी काय होणार आहे, जमा होणार आहे. ठीक आहे. ती फीज जमा होणार आहे. ठीक आहे. त्यानंतर आता पहा, इथं तुम्हाला दिसतं आहे की अजून एक लिहिलेलं आहे, depend upon level automation bank will 1 ते 10 दिवसात ती फी येऊन जाईल. ठीक आहे. 1 ते 10 दिवसात ती फी काय होणार आहे, येऊन जाणार आहे. जर आपण खाली गेलो अजूनच तर candidate should check their bank account card status case may be. ठीक आहे. त्यांनी कॅन्डिडेट्सनी स्टेटस वगैरे चेक केलं पाहिजे.
त्यानंतर if refund is not credit in source of account 15 दिवसापर्यंत तुमच्या खात्यात जर पैसे आले नाही तर तुम्ही CETच्या या ऑफिशियल मेलला मेल करू शकता. ठीक आहे, मेल करू शकता आणि मेल केल्यानंतर तुम्हाला ते पैसे पडून जातील. ठीक आहे, घाबरायचं कारण नाही. आणि the mail shall be include statement account card. तुम्ही पेमेंट केलेल्याचं एक ट्रान्झॅक्शन डेट, करंट डेट ती टाकायची आहे त्या मेलमध्ये. ठीक आहे, आता ही काय खोटी वगैरे बातमी नाही, CETच्या सेलने दिलेली बातमी आहे. ठीक आहे, आता तुम्ही म्हणताल खाली जे आहे ती यादी दिलेली आहे, नावाची यादी आहे, ज्यांची फीज जी आहे ती पेड वगैरे झालेली आहे. ठीक आहे, आता पहा या ठिकाणी पेमेंट ID, amount paid, त्यांनी किती पैसे पेड केलेले आहे ती संपूर्ण माहिती या ठिकाणी आहे. ठीक आहे, तर हाच होता व्हिडिओचा टॉपिक जो की important update होती आणि हीच होती ती important update. ठीक आहे, तुमच्या मित्रांना देखील व्हिडिओ काय करायचा आहे तर व्हिडिओ शेअर करायचा आहे आणि चॅनलवर नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून कॅप राऊंडच्या संपूर्ण अपडेट्स, कॅप राऊंड 1, 2 आणि 3 तिन्ही कॅप राऊंडच्या संपूर्ण अपडेट्स याच GMS CET 2.0 YouTube चॅनलवरती मिळत राहतील. आणि कॅप राऊंडच्याच नव्हे तर तुम्हाला कॉलेज इंजिनिअरिंग समजा ॲडमिशन घ्यायचं आहे, इंजिनिअरिंग डिग्री वगैरे, तर कोणतं बेस्ट कॉलेज आहे हे संपूर्ण माहिती याच्यावरती पडत जाणार आहे. त्यामुळे फक्त चॅनलला काय करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. भेटूया पुढच्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.